6 लाखात 10 गुंठ घ्यायचं असेल तर कशाला करता चिंता? आपला वादा चॅनलची वाजवा लवकरात लवकर घंटा. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो भिगवणमध्ये आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. क्षेत्र आहे 4 एकर, पण 2 एकर आपण ह्याच्यात देऊ शकतो. म्हणजे जमीन आहे 4 एकर. या 4 एकराला मित्रांनो अक्षरशः 1000 फुटाचा फ्रंट आहे. पुण्यावरून तुम्हाला यायचं असेल रेल्वेने यायचं, आपल्या समोर आहे मोठं रेल्वेचं गेट आणि स्टेशन आपल्या एरियामध्ये मोडतं. म्हणजे 10 गुंठ आहे, 6 लाखात 10 गुंठ मित्रांनो, not a joke. आणि हे एकमेव क्षेत्र आपल्यापाशीच आहे. क्षेत्र खूप सुंदर आहे. लवकरात लवकर या आणि आपल्या प्लॉटची व्हिजिट मारा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. कधीही न आटणारं पाणी आहे आणि माझ्या मते 7 ते 8 परस विहीर असणारे 100%, कारण ह्या विहिरीला असंख्य प्रकारचे 3 ते 4 प्रकारचे झरे आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि ह्या जर विहिरीला आपण आडवे जर बोर मारले, आडवे होल मारले तर याला पाणी अजून भरपूर येऊ शकतं. माझं तोंड आहे पश्चिमेला, माझ्या बॅकसाईडला आहे पूर्व साईड, पूर्वेला आहे राशीन कर्जत करमाळा, आणि पश्चिमेला आहे पुणे वगैरे पट्टा पुणे. आणि या ठिकाणी दक्षिण साईडला जर आपण बघायचं म्हटलं तर दक्षिण साईड आपली आहे ह्या साईडला, दक्षिणेला आहे भिगवण, भिगवण म्हणू किंवा इंदापूर म्हणू, आणि तुमच्या उत्तरेला आहे आपलं दौंड वगैरे, दौंडचा एरिया. म्हणजे तुम्ही अशा ठिकाणी आहात की तुमची आयुष्यभराची कमाई, तुम्ही ज्या प्रकारे सेव्हिंग केलेले पैसे आहेत ते पैसे तुम्ही योग्य ठिकाणी पैसे लावणार आहात. आणि खरं तर 6 लाखात 10 गुंठ म्हणजे not a joke. 6 लाखामध्ये तुम्हाला जुनी गाडी पण येऊ शकत नाही 4 चाकी एखादी, अशा प्रकारचं क्षेत्र आहे. जुन्या गाडीच्या सेकंड हँड कारच्या किमतीमध्ये तुम्हाला 6 लाखात 10 गुंठ येते. तुम्ही नीट ऐका मित्रांनो, 10 लाखात नाही 6 लाखात 10 गुंठ आहे. आणि आपल्या समोर जो आहे समोरचा हा भीमा नदीचा मोठा पात्र आहे आणि इथून पण आपण पाणी आणू शकतो. आपली शेती जर टोटली 4 एकर बागायत करायची म्हटली, म्हणजे पूर्ण अजून हिरवीगार करायची म्हटली तर आपण ह्याच्यामध्ये विहिरीमध्ये स्टोरेज करून एखादं शेततळं टाकून आपण इथं बागायत शेती करू शकतो. तुमच्या समोर दिसतोय हा मोठा इंद्रधनुष्य, अतिशय अप्रतिम मित्रांनो हा प्रसंग आहे. असा प्रसंग कधी तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर आपल्या समोर आहे टोटली डांबरी. आता डांबरीने मी चाललेलो आहे आणि 1000 फूट जाऊन थांबणार आहे मी. आणि आपल्या समोर जे बॅक साईडला जे पांढरे पांढरे खांब आहेत हे सगळे पांढरे खांब आपले आहेत. इथपर्यंत आपण आहोत. हा ढिगारा म्हणजे समोरचा ढिगारा जो आहे तो विहिरीतून काढलेलं मटेरियल आहे. हे समोर जे क्षेत्र आहे ऊसाचं, हे ऊसाचं क्षेत्र जे आहे हे पण विकायला आहे आणि हे पण डांबरेला आहे, पण याचा रेट आहे 35 लाख रुपये एकर. मालकांना विकायची गरज नाही. दुसरं म्हणजे 35 लाख रुपये एकरने पैसे आले तरच त्यांना द्यायचेत असा विषय आहे. त्याच्यामुळं मालकांचा मालक काय आपण होऊ शकत नाही. आपल्या समोर आहे ते समोरचा पांढरा खांब, म्हणजे ऊसाच्या समोर क्षेत्र आहे, ते ऊसाचं क्षेत्र पण विकायला आहे. 35 लाख रुपये एकराप्रमाणे तुम्हाला जर क्षेत्र घ्यायचं असेल तर तुम्ही ते क्षेत्र घेऊ शकता. आणि त्याच्या समोरचं जे आपलं आहे, या समोरचा पांढरा खांब जो आहे, या पांढऱ्या खांबापासून जर आपण जमीन पाहिली तर असंच अशा प्रकारची आपली जमीन आहे. इथपर्यंत आपण बॅकसाईडला आपले पण पांढरे खांब आहेत, या बॅकसाईडपर्यंत आपण आहोत. आणि टोटली या क्षेत्राला 1000चा फ्रंट आहे. येऊ शकता आणि बघू शकता आणि आपल्या 6 लाखात 10 गुंठे, 6 लाखात 10 गुंठे याचं मालक होऊ शकता. आपल्या क्षेत्राच्या समोर अशा प्रकारची मोठी मोठी घरं आहेत आणि तुम्ही बघू शकता असा मोठा प्रशस्त रस्ता आहे आणि स्टेशनच्या आसपासची ही मोठी घरं आहेत. बघू शकता अशा प्रकारे मोठे मोठी वस्तीचा लोकवस्तीच्या ग्राउंडमध्ये आपण क्षेत्र घेतोय आणि अशी आपल्या क्षेत्राच्या आसपास अशी मोठे मोठे घरं आहेत. भिगवण स्टेशन पासून आपण जर पुढे आलो तर तुम्हाला संगम हॉटेल आणि ढाबा असं काही चित्र दिसेल. भिगवण गावतेट आपला प्लॉट हा टोटली 1-4 किलोमीटर अंतर आहे. आणि त्याचबरोबर आपल्या स्टेशनच्या शेजारी एक मोठी केळीची बाग आहे आणि याच केळीच्या बागेपासून थोडं पुढे गेलं की तुम्हाला एक संगम ढाबा दिसतो, संगम हॉटेल ढाबा दिसतो आणि याच ढाब्यापासून आपलं क्षेत्र अगदी जवळ अंतरावरती आहे. समोर आहे भिगवण स्टेशनचा एरिया आणि आपण पाहता हे भिगवण स्टेशनचा ट्रॅक आहे. इथून रेल्वे भरधाव वेगाने वाहतात. स्टेशन क्रॉस केलं की आपलं क्षेत्र अगदी जवळ अंतरावरती आहे, म्हणजे दुसऱ्या किलोमीटरला आपलं क्षेत्र आहे. आपल्या समोर आहे आपल्या भिगवणचं मोठं प्रशस्त असं मोठं उजनी धरण.
नाहीतर मी हातात भरून देत असतो तर माहित नाही.
भिगवणची चिलापी, ताजा मासा, जिवंत मासा. 4 एकर बघितल्यानंतर मी इथे आलो तर भिगवणचं एक तुडुंब मार्केट भरलं होतं. श्रावण संपला होता. या ठिकाणी आलो तर मित्रांनो अक्षरशः जिवंत मच्छी पाहायला भेटली. तर अशा प्रकारे जिवंत मच्छी आहे आणि आजचा आमचा वार तर मच्छी खाऊन आम्ही श्रावण सोडणार. तर खूप सुंदर आहे, तुम्ही पण येऊ शकता आणि भिगवणमध्ये ताजी मच्छी घेऊ शकता. भिगवण म्हणजे मच्छीचं माहेरघर आहे. पुणे मुंबई सारख्या ठिकाणी इथला माल एक्सपोर्ट इम्पोर्ट होतो. मग तुम्ही विचार करा, भिगवण हे अप्रतिम गाव आहे. जिवंत चिलापी याला म्हणतात मित्रांनो. भिगवणमध्ये आहे ही जिवंत. खरोखरच मच्छी म्हणजे एक आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की तुम्ही मच्छी, मटन चिकन खाण्यापेक्षा तुम्ही नक्कीच मच्छी खावा आणि तुमच्या तब्येतीला पण ते चांगलं असतं. कोलेस्ट्रॉल कमी होतं, चरबी वाढत नाही. असे काही असंख्य यासारखे कारणं आहेत. तुम्ही येऊ शकता. डॉक्टर पण म्हणतात मित्रांनो की तुम्ही मच्छी खावा, चिकन मटन खाण्यापेक्षा हे नक्कीच 100% चांगलं आहे.